म्हणजे माझे काही मित्र आहेत, त्यांची मुलं शिकतायत आणि विशाल, आता मी लहानच आहे, विशालच म्हणतो की आपलाच आहे. ज्या वेळेला नीट एक्झाम, एंट्रन्स एक्झाम जी असते, ते 12वी सायन्स झाल्यानंतर एक आनंदाची गोष्ट दुसरी पण अशी आहे, विद्याविकासमध्ये पण 10वीला I think होता, पहिला होतास, पहिला होता. विद्याविकास शाळेमध्ये पण 10वीला पहिला आलेला विद्यार्थी आहे. आमच्या नेरळ विद्या मंदिर ज्युनियर कॉलेज हे सायन्समध्ये पहिला आलेला विद्यार्थी आहे. तुम्ही नेरळ विद्या मंदिरला कधीही जा, बोर्डवरती विशालचं नाव दिसेल. अतिशय अभिमान वाटतो. तिथे गेल्यानंतर पाहिलं, अरे विशाल केवारी आपल्या कोणतरी आहे. म्हणजे आपल्या समाजाचं नेतृत्व इथून सुरुवात होते. आणि असा खडतर प्रवास करून MBBS होणं खाऊ नये. मी माझा अनुभव म्हणण्यापेक्षा मी अनुभव बघितलेला आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना पाहिलेला आहे. नीट जे परीक्षा असते त्याच्यामध्ये 4-4, 5-5 वर्ष मुलं मेहनत करतात तरी सक्सेस मिळत नाही, नंबर लागत नाही. अशा परिस्थितीमध्ये आणि त्यांची एकंदर परिस्थिती पाहता सर गेल्यानंतर मला वाटतं खूप मोठा प्रवास त्यांच्या मातोश्री आणि त्यांनी केलेला आहे. त्यांना ज्या ज्या आपल्या आदिवासी समाजाच्या लोकांनी मदत केली, त्या ॲडमिशनच्या वेळेस असेल किंवा इतर काही असेल, त्यांचं खरं अभिमान म्हणजे त्यांचं खरं आपण अभिनंदन करूया की त्यांनी जर वेळेत त्यांच्या सपोर्टिंग म्हणजे यांना मदत झाली नसती तर कदाचित विशाल आज वेगळ्या कुठेतरी असता. पण वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली. आज MBBS झाला, पुढे तो MD, MS, पुढे खूप मोठं शिक्षण आहे, करणार आहे आणि होणारच आहे. खूप मोठं क्षेत्र आहे, मेडिकल क्षेत्रामध्ये खूप मोठ्या संधी आहेत आणि या सगळ्या संधी तो नक्की पार करेल, यश मिळवेल. आनंदाची गोष्ट अशी आहे की आपल्याच तालुक्यात वाढलेला, आपल्याच तालुक्यात शिक्षण घेतलेलं आणि आपल्याच तालुक्यात आज सेवेवर रुजू झालेला, यासारखा आनंद दुसरा नाही. त्यामुळे माझी सर्वांना विनंती असेल, आमचा डॉक्टर आज आमच्या ठिकाणी आहे, आमच्या कळंब ह्या PHC केंद्रामध्ये आहे आणि अतिशय विश्वास आहे. काय आजारी झालं, काय झालं नाही, आपले डॉक्टर विशाल केवारी तिथे आहेत. अगदी 50% तिथेच माणूस बरा होणार, आमचे डॉक्टर आहेत. आणि पुढे हे सगळं स्टाफ, त्यांना सहकार्य करणारे सगळे लोक सगळे छान आहेत तिथे, चांगली सेवा ते देतील. भविष्यात त्यांना पुढे खूप मोठं यश मिळो, हीच माझ्याकडनं ईश्वराला प्रार्थना असेल. आणि ज्या ज्या लोकांनी त्यांना मदत केली, शिक्षणासाठी असेल, बाकी काही गोष्टीसाठी असेल, त्यांचं मेन महत्त्वाचं अभिनंदन. आणि एकच सांगणं असेल की ज्या समाजाने इथपर्यंत आणलं आहे त्या आदिवासी समाजासाठी ते नक्कीच सेवा देतील. धन्यवाद.